समोर येते kolhapurमधून. kolhapurात महायुतीच्या नेत्यांचे हटके banner सध्या पाहायला मिळत आहेत. tridev अजिंक्य उल्लेख असणारे होर्डिंग सर्वत्र झळकल्यात. शिंदे फडणवीस अजितदादांचा tridev असा उल्लेख करण्यात आलाय. राजेश क्षीरसागर यांनी शहरात लावलेल्या स्वागत फलकांची सध्या चर्चा रंगू लागल्याचं पाहायला मिळते. kolhapurमधून ही महत्त्वाची बातमी, त्या संदर्भातलाही आपण banner सुद्धा पाहू शकतो. tridev अजिंक्य उल्लेख असणारे होर्डिंग सध्या kolhapurमध्ये चर्चेचा विषय बनलेत. या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी शेखर पाटील सध्या आपल्यासोबत आहेत. शेखर, महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय. kolhapurात हे महायुतीच्या नेत्यांचे हटके banner सध्या झळकतायत. नेमका काय उल्लेख करण्यात आला यावर?
गौरी, बावीस ऑगस्ट रोजी kolhapurातल्या तपोवन मैदान या ठिकाणी एक भव्य असा कार्यक्रम होणार आहे आणि या कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री eknathshinde आणि दोन्ही उपमुख्यमंत्री जे आहेत ते उपस्थिती लावणार आहेत आणि त्यांच्या या कार्यक्रमाच्याच पार्श्वभूमीवरती राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी त्यांच्या स्वागताचे फलक लावलेले आहेत, ज्यावरती tridev अजिंक्य अशा पद्धतीचा उल्लेख जो आहे तो पाहायला मिळतोय.
हम्म
आपल्याला माहिती आहे की अनेक ठिकाणी या मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना tridev असं अनेकांनी संबोधलेलं आहे, अनेक banner पाहिलेले होते. मात्र आता tridev अजिंक्य अशा पद्धतीचे हे banner जे आहेत ते kolhapur शहरातल्या विविध ठिकाणी झळकताना पाहायला मिळत आहेत.
हम्म
बावीस ऑगस्ट रोजी ते तिघेही kolhapur दौऱ्यावरती येत आहेत, त्याची जे तयारी देखील करण्यात आलेली आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती हे लावलेले फलक आता चर्चेचा विषय ठरलेले आहेत.
हम्म
राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष क्षीरसागर यांनी खरं तर हे फलक लावलेत आणि त्याची चर्चा मात्र आता kolhapurमध्ये जोरदार सुरू आहे.
हो हो नक्कीच शेखर, या banner वरून राजकीय वर्तुळात नेमकी काय चर्चा रंगू लागते हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरेल.
गौरी.
धन्यवाद दिलेला.